नाशिक शहरातून एक संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे शहरातील एका पोलीस कॉन्स्टेबलने एका युतीवर सलग पाच वर्ष प्रेमाच्या आमिष दाखवून शारीरिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीत झाला आहे संबंधित आरोपी कॉन्स्टेबलला इंद्रानगर पोलीस ठाण्याच्या आधीतून अटक करण्यात आली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिरसाट हे करत आहे पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी व पीडितेची दोन हजार वीस साली ओळख झाली त्यानंतर प्रेमाचे नाटक करत आरोपीने तिच्याशी खाजगी विवाह केल्याचा बनाव केला मात्र या विवाहानंतरही तिला सासरीनं नेत माहेरीस ठेवून दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कालावधी तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार करण्यात आले दोन हजार तेवीस मध्ये दे पीडितेच्या घरच्यांकडून तिला जबरदस्तीने हक्क सर्वपत्र लिहून घेण्यात आले त्यानंतर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पीडितेचा दुसरा विवाह झाला आणि ती आपले वैवाहिक जीवन आनंदात जगू लागली मात्र काही दिवसातच आरोपीने तिचा व तिच्या पतीचा पाठलाग पत सुरू केला त्यांना गाडीने चिरडून मारण्याची धमकी दिली आणि पुन्हा शरीर सुखाची मागणी करत शारीरिक अत्याचार केला या सगळ्या प्रकाराला कंटाळून पीडितेने थेट इंद्रानगर पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधित पोलीस कॉन्स्टेबलला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे या प्रकारामुळे नाशिक शहरात एकच खडबड उडाली असून पोलीस दलातील कर्मचाऱ्यांकडून अशा प्रकारचे कृत्य घडल्यामुळे जनतेमध्ये तीव्र नाराजी व्यक्ती केली जात आहे आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे बंटी आडाव नाशिक